पहिले अशी 250 रुपये, 51 रुपये, 52 रुपये, 55 रुपये, 60 रुपये. अत्तर मयूर चालतं कोण? 65 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 72 रुपये, 76 रुपये, 78 रुपये, 80 रुपये, 81 रुपये, 82 रुपये, 85 रुपये, 90 रुपये, 91 रुपये, 92 रुपये, 95 रुपये, पुढे 300 रुपये, 300 रुपये कन्हैया. 60, 70, 80, 90, 100 रुपये, 125 रुपये एल मार्क. 8 रुपये सचिन. 230 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 72 रुपये, 76 रुपये, 78 रुपये, 280 रुपये, 81 रुपये, 282 रुपये विनोद. 100, 125 रुपये, 125 रुपये बापू.
बदला.
230 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 72 रुपये, 76 रुपये, 78 रुपये, 80 रुपये, 81 रुपये, 82 रुपये, 85 रुपये, 285 रुपये विनोद.
रेग्युलर माल.
230, 5 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 240 रुपये गणेश. 125, 150 रुपये पापड.
गोळा आहे का?
240 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 90 रुपये, 300 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 305 रुपये अधिक. 230 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 35 रुपये, 38 रुपये, 40 रुपये, 45 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 62 रुपये, 265 रुपये प्रसन्न. 230 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 35 रुपये, 230 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 62 रुपये, 63 रुपये, 64 रुपये, 265 रुपये, 270, 62, 200 रुपये, 225 रुपये, 230 रुपये गणेश. 230 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 261 रुपये, 62 रुपये, 265 रुपये प्रति. 225, 250 रुपये गणेश. 240 रुपये गणेश.
230 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 72 रुपये, 76 रुपये, 78 रुपये, 280 रुपये विनोद, 260, 70, 80, 90 रुपये विनोद, 230, 35, 40 रुपये, 250 रुपये गणेश, 200 रुपये, 10, 5 रुपये डबल.
मीडियम रेग्युलर माल.
230 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 75, 80 रुपये, 81 रुपये, 82 रुपये, 285 रुपये विनोद, 230, 35, 230 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 72 रुपये, 76 रुपये, 78 रुपये, 80 रुपये, 81 रुपये, 285 रुपये, 290 रुपये विनोद, 230, 35, 40 रुपये, 245 रुपये गणेश, 150, 200 रुपये डबल एम, 150 रुपये एल मार्क, 225 रुपये, 30, 35, 40 रुपये गणेश, 240, 50, 60 रुपये सचिन, सचिन, 240 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 90 रुपये, 300 रुपये किशोर, 230 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 35 रुपये, 38 रुपये, 40 रुपये, 45 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 62 रुपये, 265 रुपये, 270, 1 2.
285 रुपये झाला.